ठाणे मेट्रोच्या ट्रायल रनला मुहूर्त मिळालाय. सोमवारी ठाणे मेट्रोची पहिली ट्रायल रन होणार आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या उपस्थितीत ही ट्रायल रन होईल. नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत ही ट्रायल रन होणार आहे. ट्रायल रन नंतर लवकरच ठाणेकरांच्या सेवेत मेट्रो धावेल. वाहतूक कोंडी मुक्त ठाणे शहर करण्याच्या दृष्टीनं मेट्रो लवकर सुरू करणार आहे. याबद्दल आणखी माहिती घेऊया आपले प्रतिनिधी कुणाल भोईटेकडून. कुणाल.
सौरभ, मागील अनेक वर्षांपासून ठाणेकर नागरिक हा वाहतूक कोंडीमध्ये त्रस्त असलेला पाहायला मिळतोय आणि याच अनुषंगाने जी मेट्रो आहे त्या मेट्रोची ट्रायल रन जी आहे ती लवकरात लवकर घ्यायचा मानस जो आहे तो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याआधी देखील बोलून दाखवला होता आणि याचाच मुहूर्त आता सापडलेला आहे. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी ही ट्रायल रन ठाण्यामध्ये होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये ही ट्रायल रन घेण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील या ट्रायल रनच्या वेळेस उपस्थित असणार आहेत. त्यामुळे ही ट्रायल रन संपल्यानंतर डिसेंबर अखेर ही मेट्रो सुरू होते का, कारण मेट्रो सुरू झाल्यानंतर कुठेतरी ठाणेकरांना वाहतूक कोंडीतून मुक्तता मिळणार आहे, कारण जी वाहनं रस्त्यावर येत आहेत ती वाहनं कमी प्रमाणात येतील आणि मेट्रोचा प्रवास ठाणेकर करतील. अशा प्रकारे एक मानस या ठाणे मेट्रोच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे आणि याच दृष्टिकोनातून लवकरात लवकर ट्रायल रन पूर्ण करून ही मेट्रो जी आहे ती ठाणेकरांसाठी लवकरच धावणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. सौरभ.
ठीक आहे कुणाल, धन्यवाद या माहितीबद्दल.